त्या बाजूच्या पोरग्याला लागलेला माहिती आहे ना, त्या डोळाच फुटते.
हा.
टाकला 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 टाकला, पडला पडला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय. मला इंस्टाग्रामला भरपूर डी एम आलेले की भावा कधीपासून ब्लॉग करतोय, खूप दिवस झाले ब्लॉग नाही आले, ब्लॉग नाही आले. तर आज आपला ब्लॉग मी चालू केलाय. कमसे कम दोन महिन्यातून ब्लॉग केला नव्हता. तर का केला नव्हतं, कशामुळे केला नव्हतं, त्याचं कारण तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. कारण मी स्वतःचा काहीतरी बिझनेस ओपन केलाय. तर त्याची पूजा पूजा वगैरेला पण ब्लॉग करता जमला नाही, कारण भरपूर पाहुणे वगैरे आलेले, मग त्यामुळे जमलं नाही मला. तर आज मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, मी काय बिझनेस उघडलाय काय नाही. तर आपण जातोय आता दुकानातच, आणि उद्या पंधरा ऑगस्ट पण आहे, त्याची जरा तयारी वगैरे करायची, जरा बलून वगैरे लावायचे. तर बघूया, आता आपण आलोय शॉप जवळच आलोय, या बिल्डिंग खालीच आपलं शॉप आहे. तर बघूया माझा कसा शॉप आहे, काय शॉप आहे, त्याच्यामध्ये काय काय भेटतं तुम्हाला सगळं दाखवतो. जस्ट समोरच अग्रवाल कॉलेज आहे, अग्रवाल कॉलेजच्याच बाजूला बघा आपला the ice cream house. तर बघूया आता मित्रांनो, बघा आपण आता शॉपच्या इथं आलोय. तर हे बघा आपल्या शॉपचं नाव the ice cream house. आता दादा हळूहळू, अरे पटापट कर, लागल बिगल त्या बाजूच्या पोरग्याला लागलेला माहिती आहे ना, त्या डोळाच फुटलेला पूर्ण.
हा.
तर बघा आपलं शॉप ओपन होतोय परत. <laughs>
निघतंय ते, लॉक नाही झाला.
तर मित्रांनो पूर्ण आता सेटअप वगैरे करून घेतो, कारण एवढा आत आतमध्ये बघा सेटअप केवढा आहे. तर टेबल वगैरे सगळं लावून वगैरे घेतो आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवतो की आपला शॉप कसा आहे. फायनली मित्रांनो आपला सेटअप कंप्लीट झालाय आणि पहिलीच आता कस्टमरची ऑर्डर आले चॉकलेट शेक. आपला दादा चॉकलेट शेक बनवतोय. दादाला सगळं शिकवलंय मी ना दादा.
हम्म.
तर बघा कस्टमर बाहेर बसले, दोन टेबल, या टेबलवरती बसले एक. तर बघूया आपला दादा कसा मिल्कशेक बनवत होता. दादाने टाकलंय दूध. ए डिझाईन बघ कशी डिझाईन. ए
ले ले ले.
कट्टुकट माप भरतोय का बघूया तुझा. चल एक भरला. ओ my God. तर अशा अशा प्रकारे <laughs> मी अशा प्रकारे दादाने आता मस्तपैकी शेक बनवलाय.
मी तिथं आहे.
आता आपण नंतर जाताना कस्टमर जर बोलले हा म्हणून तर आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊया, कसा बनवलाय, काय बनवलाय, टेस्ट वगैरे.
रिव्ह्यू नको घेऊ.
रिव्ह्यू नाही घेऊया ना, रिव्ह्यू काय वाटतंय, कसं बनवलंय, काय बनवलं ते.
स्माइली काढू.
हा स्माइलिंग, स्माइल नाही तर स्टार कर, स्टार करा.
स्टार काढतो, स्टार. ओव्हरफ्लो झाला रे.
काय ओ औ
टाकू.
कडक काढलं रे, कडक. आधी आता स्ट्रॉ टाकून घे ना. हा, नाही तर मग नंतर विस्कडल. ह्याच्यावरती स्माइली काढ. नको, स्टारच, म्हणजे त्यांची भांडणं होतील कस्टमरची.
मला स्टार दिला आणि तुला तुला स्टार नाही दिला. भांडण झालं. घेऊन जाते.
हे घे, टाक
स्प्रिंकलर्स नको,
टाक तरी.
चॉकलेट टाक ना.
नाही नाही, फ्रूट फ्रूट टाक, कलर येईल कलर.
स्टार जातो त्याच्यात निघून. तुला काय जास्त नको.
बस चलो. मित्रांनो, आलेलो आम्ही दुपारी, पण दुपारपासून एवढे कस्टमर लागले तर आता आम्ही जरा रिलॅक्स बसलोय. आमच्या तोंडावरनं समजत असेल आम्ही किती काम केलंय. तर आता जरा शांत झालंय जरा. किती वाजले तर वाजलेत अकरा पंचावन्न झाले, जरा थंड झाले.
अकरा पंचावन्न. इंस्टाग्राम आपलं तिकडे
पण साडेबारा नंतर परत एकदा सुरू होईल, कस्टमरची रांग लागेल परत, तर तेव्हा नंतर परत काम करायचं. जर वेगळा जरा कमी वेळ भेटलाय तर बघूया आता फुले फुगे वगैरे आणलेत. उद्या आपला पंधरा ऑगस्ट आहे, तर बघूया आता फुगे वगैरे लावून घेऊया मस्तपैकी. आणि सगळीकडे हे सगळं डेकोरेट करायचं आहे. तर बघा आपलं दुकान बघा. तर या तुम्ही तुम्ही पण लोक रात्रीचं दुकान दाखवतो तुम्हाला.
रात्रीचं लुक दाखव दुकान, रात्रीचं दुकान कसं वाटतं.
रात्रीचं दुकान फुल फुल एस्थेटिक लुक बनवलंय. ज फॅमिलीसाठी वरती सिटिंग आहे, फ्रेंड्स वगैरे फ्रेंड्स सर्कल जरा वर्कर भरपूर आले की बसायला त्यांना वरती वरती सिटिंग आहे. हा आपला किचन आहे, इथं सगळं बनवतो आपण. तो काय काय दाखव दादा, वरती दाखव. हा हे बघा, नाव लिहिलंय मोठ्या अक्षरात, the ice cream house Kalyan.
नक्की विजिट करा काहीतरी, नक्की विजिट करा.
The नक्की विजिट करा. तर तशा दादा आल्यापासून त्याच्या भरपूर मैत्रिणी आल्यात. तर बघूया तुम्ही किती जण येत आहेत. दादाचे तर भरपूर मैत्रिणी आल्यात,
एक एक पण नाही आली माझ्या.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
एक पण नाही आले.
उगाच नको.
तर बघूया आता फुगे फुगे भरायची मशीन पण आणले.
गाणे ऐक, गाणे ऐका.
आता सगळे फुगे दादा भरणार आहे ना दादा मशीननी, आणि मी लावतो सगळे. काय चालेल ना?
हापसा भरतो. हा
सकाळी सकाळी आणल्यापासून गाडी इथं लावले, तिथून हल्लोच नाही आम्ही. नुसते काम काम कामच करतोय
खरं बोल रे, खरं.
फक्त. हा दुपारी एकदा गेलेलो फु फुगे आणायला मार्केटला.
कोणासोबत कोणासोबत
हा हा मी आणि माझा एक मित्र होता,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आम्ही दोघे जण गेलेलो फक्त फुगे आणायला. तिथून मी बाहेर गेलोच नाही. अख्खा बालाजीचा रॅक भरलेला तो पण खाली झालाय. बघूया आता आपण मस्तपैकी.
गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांब.
यांनी गाणी लावलेत. ह्याचं कसं मित्रांनो माहिती आहे का, ब्रेकअप झालाय आता म्हणून हे ना आले सॅड गाणे ऐकतोय. कसं मित्रांनो माहिती आहे का, ब्रेकअप झालाय आता म्हणून हे ना आले सॅड गाणे ऐकतोय.
तर चला मग आता फुगे लावायला घेऊ आपण. फुगे फुगे आणि त्याची हवा भरायची मशीन घेतले. आता आम्ही इथं वरती परत कस्टमर वगैरे आले तर त्यांना फुगे बिगे दिसतील, त्यामध्ये आता आम्ही इथं बसून मस्तपैकी हे सामान पण ठेवलं ते इग्नोर करा. आपलं नवीन दुसरं परत शॉप उघडतंय, त्याचं सामान आणून ठेवलंय.
कस्टमर आले, कस्टमर आले, कस्टमर आले, कस्टमर आले, उठ उठ उठ, कस्टमर आले.
तर मित्रांनो परत कस्टमर आले तर मला परत जायला लागेल खाली. तर बघूया दादा तू फुगे बिगे फुगून घे, मी कस्टमर बघतो पण.
चल.
तर मित्रांनो कस्टमरला जे काय पाहिजे होते ते देऊन झाले. दादाने फुगे फुगे किती फुगवले,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एकच फुगा फुगवला अजून. नाही नाही म्हणजे फुगवले असते. परत अजून एक दुसरा कस्टमर आला, त्याला दादा हँडल करत होता. हे बघा कस्टमर बसले आपले.
केसरी.
बघूया, केसरी नाही तो व्हाईट आहे. काय रे?
वाईट हा शांततेचं प्रतीक असतं. कसलं शांततेचं प्रतीक?
हा हे आमच्या घरचे बाबा आहेत. आता एक वाईट दुसरा पण वाईट.
एक सांग, मी मॅच्युअर आहे की बालिश आहे?
हा मॅच्युअर आहे, मॅच्युअर आहे.
मॅच्युअर आहे ना?
ग्रीन घे, ऑरेंज घे.
अरे का नंतर ते पण फुगायचे नंतर हात तीन तीनचा गुच्छा करून ठेव ना.
मग तीन तीनचा बांधून ठेवन ना मी. मी आपला मस्तपैकी बसणार फक्त, काय तू काम कर. एवढं गरम होतंय ना, पंखा लावला तर आवाज येईल म्हणून पंखा लावत नाही. या या पटापट टटाक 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 टटाक. दादा पहिला हे आपलं डिझायनिंगचं काम करायचा म्हणून त्याला आता सवय आहे ती फटाफट. है कस हमारे से हमारे सेठ जी आए, देखो ये मेड, इनका मेडिकल है बाजू का.
सेठ जी से भाई,
सेठ जी हाय करो. क्या कर रहे हो? ये मोबाइल मत लेके जा, ये मोबाइल.
इन्होंने अभी थार बुक किया है, फाइव डोर थार जो नया लॉन्च हुआ ना अभी.
हा फाय डोर आत्ताच आत्ताच फाय डोर लॉन्च झाली, आम्ही बघितली, एवढी भारी आहे ना.
लॉन्च झाल्या झाल्या घेतली, लॉन्च झाल्या झाल्या घेतली भाई.
हे फोन घेऊन गेला बाबा, फोन घेऊन गेला बघ. कॅम कॅमेरामध्ये दिसलाय का हा कोण आहे तो?
क्या? हा.
हा आता आहे, आता आहे. ऑरेंज झाला का? हा झाला झाला, ऑरेंज झाला. ओ तर मित्रांनो आता फुगे बिगे सगळे भरून घेतो, भरून म्हणजे फुगून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आम्हाला आता वाजणार आहेत दहा तरी वाजणार आहे, दहा नाही सॉरी दहा वाजून गेलेत. आम्हाला रात्रीचे दोन तरी वाजणार आहेत घरी जायला, कारण आम्ही आता कुठं फुगे फुगवलेले चार, काय रे जेली. तर आम्ही आता आता कुठं फुगे फुगवायला घेतलेले, पण नुसते कस्टमर नुसते कस्टमर. आता ते पण नाही करायला भेटले. बघा दोन्ही टेबलवर कस्टमर बसले.
दादा किती वाजतील घरी जायला?
आज चार वाजता समजेल.
चार वाजतील, कारण आम्ही अजून जेवलो पण नाही. म्हणजे रोज जेवतच नाही आम्ही, घरी गेल्यावर जेवतो. रात्रीचे दोन तीन वाजतात आम्हाला जेवायला, म्हणून ब्लॉग बी करता येत नाहीत. आज कुठे टाइम भेटलेला, बोललो आज मस्त ब्लॉग वगैरे बोलूया, पण कस्टमर चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे कस्टमर येते
कस्टमर असाच रिस्पॉन्स जर भेटला तर नक्कीच आपण दुसरा शॉप पण टाकू शकतो आता. पण नक्कीच या या दुकानाच्या अॅनिव्हर्सरीला आपण दुसरा शॉप दुसरा शॉप ओपन करणारच आहे. मनात ध्येय ठेवलंय, बघूया आता पूर्ण करायचा का नाही. आता तुमच्यावरती आहे, तुम्ही सपोर्ट केला तर, तुम्ही जर येऊन रोज रोज कस्टमर झालात माझे तर मी नवीन दुसरा अजून एक दुसरा काय तिसरा शॉप ओपन करत.
तुमच्यावर तुमच्यावर आहे.
शाबाश बेटा.
बघूया. ओ जेली मला दे ना जेली, एक पीस दे, एक पीस. एक नंबर आहे. बघूया आता हे कस्टमर गेले की आम्ही परत फुगे फुगा जाणार आहे. हो, रात्रीचे वाजलेत एक वाजून बारा मिनिटं झालेत वाटतं. आणि आमचा दुकान आहे तिकडे बाजूला आणि आम्ही बाजूच्यांची पण दुकानं सजवतोय.
दुकान गेलं एक साईडला, दुसऱ्याच्या दुकानात लावतो. जनाची काळजी आम्हाला समाजसेवक.
समाजसेवक, हर घर तिरंगा सबके इधर आना मागताय.
इथं लावू इकडे, चला
काय नको नको, तो उद्या आल्या ओरडला बिरडला मग नको.
इथं लाव, खाली लाव, खाली नको.
ती कोण आहे ही? ही कोण आहे? जुई चावला. <laughs> जुई चावला ना रे, जुई चावला तुला चावला का ती?
लाव काय पण लावायचं कुठे? ह्याचं कुठं लावायचं?
जुई चावला चावला तुला?
एवढा कुठं लांब चढत
ए <laughs> तुझं नसीब नाही थोडा.
लाव कुठे राहिलं सांग, लावायचं कुठे राहिलं
हा कुठं पण आपलाच दुकान आहे, हा पण दुकान मेडिकल पण आपलाच आहे. आता आहे ना आपण ह्या बाबूंना काहीतरी केलं पाहिजे. हे बांबूंना काय करायचं बोल?
काढून ठेवू बाजूला.
काढून नको ठेवू त्याला, असं काहीतरी लावून.
एकच भाव आहे भाऊ,
हा एक एक भावना आहे, तू लग्न व्हायचं आधी ना. आता नाही करणार रे.
ते नाही करणार मी. हे वेदानीचं पकड आहे.
हा हा अरे जा रे, नको घाबरू. बघ
ही शिडी तुटली आधीच, ते पकडायला पण काय नाही.
नाही तुटली, चढ. बांबूला पकडला. अरे बांबूला पकड.
कुठे बाबू
अरे ब बल्बाचा बांबू. अरे बल्ब बल बल्ब आहे बना.
आता मध्ये पाहिजे.
अरे वरती पायथ्या चढ चढल. मी चढू का? मी नाही घाबरत कधी.
फुगे नाही आणले, काय नाही आणले, चोरी करू काय मी?
तू ब हात चढतोय का? मी ब जातो इथं सोडून.
हो बघायला.
हा उठू जाऊ घेऊन.
आणि चिकटपट्टी त्याला कोण लावणार?
ऐक एक काम कर, उत उतर खाली, उतर खाली.
हा कोण होतोच ना.
ए ए पडला, ए ए पडला, ए पडला पडला.
एवढा नाही का पडलं तरी काय हात मोठा जाणार.
चला थोडेफार लावलेत आम्ही फुगे जरा असं वाटेल असे, आणि दोन तीन इथं खाली पण लावायचे, पण बघू ते जाता जाता लावूया, नाहीतर मग
उद्या वीस टक्के ऑफ आहे.
किती.
वीस टक्के, ट्वेंटी पर्सेंट.
हा उद्या जो पण येईल, पण उद्या आपला उद्याचा ब्लॉग उद्या पडेल, एका दिवसात थोडी बघणार आहेत लोक.
हा
बघूया.
सुट्टा पैसा घेऊन ये पण.
हा, सुट्टे पैसे घेऊन या. आमच्याकडे सुट्टेच राहत नाही सगळे. पाचशे हजारच्या, पाचशे दोनशे तीनशे रुपयाच्या, तीनशेचे नाही दोनशेचे शंभरच्याच नोटा येतात, सुट्टेच राहत नाही. लाव रे फटाफट, जायचंय घरी जाऊन जेवायचंय. तुला काय, तू जेवलास?
बरं का?
हा हा गेला, याची कोणतरी मैत्रीण आलेली, ह्याला ट्रीट देऊन आली. ह्याला ट्रीटला गेला नव्हतास, तिने ट्रीट नाही दिली तुला.
काहीतरी सांग ना, खरं असं वाटायला सांग ना त्यांना. हड आमचं कुठं एवढं नशीब.
आमचं आमचं मी जगात जगातला सलमान खान आणि मी, आम्ही दोघंच सिंगल आहे अजूनपर्यंत. आणि पोपटलाल.
गाईज, सूरज चव्हाणला वोट करा बिग बॉसला.
हा, बिग बॉसला सूरज चव्हाण आहे म्हणून बिग बॉस बघतोय, नाही तर बघितला पण नसता तो, आवडतच नाही. पण बिग बॉस मध्ये सूरज चव्हाण आहे म्हणून आम्ही बघतोय.
आणि निक्की कुठे भेटली तरी लहान.
हा, आणि जिथे पण निक्की भेटेल ना तिला पहिले हाना देतो जाऊन.
पकड पकड, मस्कर नको, ब्लॉक सोड तुझे, भाऊचा जीव जाईल.
हे हा पकड पकडलाय.
तिथं वर बघणार आहे का कोण याला?
लाव ना अशी लावत लावत भारी वाटतात रे जरा.
आजची टाकला असं काहीतरी.
तर मित्र हा पडल बिडल, लावून बिवून घेतो आणि मग तुम्हाला.
हा हे कुठं लावू?
हा तर मित्रांनो आत्ता रात्रीचे वाजले, किती वाजले दादा? हे बघा दोन वाजून पाच मिनिटं झालेत आणि आमचं फायनल म्हणजे एकदम एकदम लास्ट लास्ट टायमाचं सगळं झालंय आमचं.
दोन पाच.
बघा, सगळीकडे लावलेत फुगे बिगे, परत इथं पण लावलंय आपल्या बॅनरला, आतमध्ये पण. आता फक्त एवढंच आहे, उद्या र- सकाळी येईपर्यंत हे फुगे आहे तसेच असले पाहिजेत, आणि जर नसले तर आपले पोपट होणार आहे.
मगाशी एक कुठला?
मगाशीच एक फुटला, इथं एक लावलेला तो बघा दिसतोय पण तोच फुटला. मग परत एकदा लावला, बघूया आता. आणि कस्टमरनी कस्टमरनी बेकार हैराण गल ही झाली. आता बघूया सगळं सामान वगैरे आतमध्ये टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो. भांडी बिंडी पण घासायचे तर मलाच घासावं लागणार आहे, कारण पूर्ण ह्याची डेकोरेशनची तयारी ह्यांनी केली, म्हणजे तयारी मी केली पण सजवाय बिजवाय त्यांनी केलंय. फु फुगे फुगे मी फुगवले.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हा आणि एकदा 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 व्हिजिट करा the ice cream house.
हा, ह्यांनी फक्त ह्यांनी फक्त लावलाय, चिपकवलाय लाव. हा, the ice cream house. तुला माहिती आहे का माझं नाव या धंद्यामुळेच मोठं होणार आहे. चालेल चला मित्रांनो, आता भांडी बिंडी घासतो. एवढी घासलेत, अजून अर्धी घासायचे. पसारा पडलाय पूर्ण, सगळं आवरतो बिवरतो आणि लास्टला सगळं आवरल्यावरती सेटर खाली करताना भेटू आपण. चला मग. तर मित्रांनो फायनल आपला आत्ताचा झालेला आहे आणि आता निघाले घरी. आता एक स्टिंग घेतले. दादा गाडी चालवतोय. दादा चल गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर.
चावी दे, चावी तर दे.
मग तू गाडी कसा काय बसलास?
गाडीची चावी माझ्याकडे आहे मित्रांनो.
वेळ लागेल. बाहेर इकडून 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 जाऊ.
आणि कुठं जाऊया? इकडून जायचा, लांबून फिरून जायचा. चला, आधी आधी जेवायला लेट झालाय, वाजले आता तीन तीन वाजत आले. चला, कुत्रे आपल्या आपल्यासाठी कुत्रे आहेत बघ, हे बघ समोर रस्त्याला. चला मित्रांनो, फुल सुसाट सुसाट. ए जेवला का रे? बघतो काय. तर चला मित्रांनो, तर जाऊया आपण घरी, मस्तपैकी जेवण वगैरे करूया आणि मग ब्लॉग एडिट करूया आणि मस्तपैकी शांतपणे झोपूया. उद्या ब्लॉग एडिट करून सकाळी अकराला ब्लॉग टाकायचा आहे. चला, फायनल मी आता घरी आलोय. आता कधी असं जेवतोय असं झालंय. आता सकाळी गेल्यापासून मध्ये फक्त दोन भाकऱ्या खाल्लेल्या, तिथून अजूनपर्यंत काहीच खाल्लं नाही.
कपडे इस्त्री घेऊन आलो.
कपडे इस्त्रीला नाही, रेनकोट आहेत ते. <laughs> रेनकोटचा आम्ही काय केलंय. आली आली लिफ्ट आली आपली. चला,
देऊल चमचमतंय.
देऊले चमचमतई. दादा, आता तू घरी जाऊन गप्पा गप गप्पा गप जेवणार ना? <laughs> ती बघितली की त्या बाईची व्हिडिओ?
बघितले.
मी हे चिप्स आणले आणि आता गप्पा गप गप्पा गप खाणार आहे, आता गप्पा गप गप्पा गप खाणार आहे. Suraj Chavan, S Q R Q Z Q, Bukit Tenggol,
Bukit Tenggol.
शाबाश बेटा.
वड पाचची वड पाचची खाऊन.
नो सूरज चव्हाणला वोट करा.
हा, सूरज चव्हाण लोड करा.
Big fan.
Reel star मधला सूरज चव्हाण आलाच पाहिजे. चला, मला सोहा मला आला. चला,
पप्पा झोपले तर
पप्पा झोपले असेल, त्यांना माहिती पण नाही सर, आपल्याला एक फोन पण नाही केला की बाबा पोरांना कुठे आहे काय आहे.
इथल्या इथल्या झोपले इथल्या.
चला, तर फायनली मित्रांनो आता जेवायला बसलो. आता जेवण वगैरे घेतो आणि डायरेक्ट झोपायची. तर ब्लॉग एंड केला नव्हता. दादा दादाला जाऊन भूक लागली, मस्त आंघोळी बिंघोळी केली आता आम्ही आणि आता जेवायला बसलो. तर जेवण वगैरे घेतो आणि मग झोपतो. तर तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलला जर नवीन आला असेल तर फटाफट सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा आपल्या आईस्क्रीम हाऊसला व्हिजिट करा. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.